नमस्कार, मी गजाला सय्यद. आपण पाहत आहात महाराष्ट्राची लोकप्रिय वृत्तवाहिनी SHABNAM NEWS. Pimpri Chinchwad शहरातील वल्लभनगर येथे बस स्थानकाजवळ 26 नोव्हेंबर रोजी सकाळी 11च्या सुमारास भरधाव ट्रकने धडक दिल्याने दुचाकीवरील दोन तरुणांचा मृत्यू झाला. अविनाश व्यंकटेश तलवार वय 20 व रमेश अधप्या म्हेत्रे वय 19, दोघेही राहणार गांधीनगर असे मृत्यू झालेल्यांची नावे आहेत. संत तुकाराम नगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गोरख कुमार यांनी दिलेल्या माहितीनुसार अविनाश एका शोरूममध्ये कामाला होता. रमेश शिक्षण घेत होता. ते दोघेही मंगळवारी सकाळी दुचाकीवरून जात होते. त्यावेळी वल्लभनगर येथे ST बस स्थानकाजवळ भरधाव ट्रकने त्यांच्या दुचाकीला धडक दिली. त्यामुळे रस्त्यावर जोरात पडल्याने डोक्याला मार लागल्याने ते गंभीर जखमी झाले. त्यांना पिंपरी येथील महापालिकेच्या यशवंतराव चव्हाण स्मृती रुग्णालयात नेले असता उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी सांगितले. या दरम्यान धडक दिलेल्या ट्रक चालकाला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. सदर घटनेची माहिती पिंपरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार अण्णा बनसोडे यांना मिळाली असता त्यांनी दोन्ही मृत युवकांच्या कुटुंबातील व्यक्तींची भेट घेतली, तसेच त्यांची विचारपूस केली, त्यांचे सांत्वन केले.
परवा सकाळी 11:30 वाजता एक अविनाश तलवार आणि रमेश म्हेत्रे ही दोन जवान पोरं पुण्या साईडला जात असताना संत तुकाराम नगर या ठिकाणी त्यांना हायवा ह्या गाडीने धडक मारल्यामुळं दोघांचा खरं तर जागीच मृत्यू झालेला आहे. खरं बघितलं तर हे कुटुंब गांधीनगरमध्ये गेल्या अनेक वर्षापासून राहतात. अतिशय गरीब असं कुटुंब आहे. दोघांचे आई वडील मजुरीचं काम करतात. रमेश म्हेत्रेचे वडील तर त्यांना काही समजत नाही, काय नाही, आणि अविनाश तलवारचे पण वडील आहेत, त्यांनाही काय समजत नाही. त्याच्या पाठीशी दोन लहान बहिणी आहेत जे काही कॉलेजमध्ये शिकतात आणि म्हेत्रेंच्या घरी तो एकुलता एकच होता आणि तीन बहिणी आहेत. खरं बघितलं तर ज्या ठिकाणी ॲक्सिडेंट झाला त्या ठिकाणी ज्या गाडीने त्यांना उडवलेली ती गाडी जागेवर थांबलेलीच नाही आहे. नंतर ह्या सर्वांनीच संत तुकाराम नगर पोलीस चौकीमध्ये तक्रार दाखल केल्यानंतर CC footage TV मधनं त्याचं लोकेशन कळल्यानंतर काल त्याला अशी ऐकू बातमी की काल त्याला अटक करण्यात आलेली. खरं तर यांच्या कुटुंबाच्या मागं कोणच नाही, अतिशय गरीब असं कुटुंब आहे. काल मी मुंबईवरून आज आल्यानंतर मला सकाळी आल्या आल्या मी या ठिकाणी व्हिजिट दिलेली. फक्त माझं सांगण्याचा एकच उद्देश आहे, ज्या कोणी गाडी चालकांनी ॲक्सिडेंट केलेला आहे त्या गाडी चालकाच्या मालकासोबत मी स्वतः चर्चा करणार आहे, जेणेकरून ह्या दोन्ही कुटुंबाला आर्थिक मदत झाली पाहिजे आणि त्यांचा उदरनिर्वाह झाला पाहिजे. वास्तविक बघितलं तर त्या ज्या दोन मुली आहेत ज्या शिक्षणाचा पिंपरी विधानसभा मतदारसंघाचा आमदार म्हणून मी त्यांच्या आईवडिलांना एवढीच विनंती करतो, ज्या मुली आहेत त्या मुलींचा शिक्षणाचा खर्च मी माझ्या वतीने करण्यात येईल. त्यांनी माझ्या ऑफिसला कधी पण येऊ द्या आणि मला भेट देऊ द्या. ह्या सर्व गोष्टीमधनं की आज या ठिकाणी गांधीनगरमध्ये सामाजिक क्षेत्रातील सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहेत, त्या समाजाची बरीच लोक या ठिकाणी उपस्थित आहेत, जेणेकरून दोन्ही कुटुंबाला न्याय देण्याचं काम माझ्याकडनं केले जाईल, एवढंच या ठिकाणी मी सांगतो.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता शबनम न्यूजच्या ॲपवर. शबनम न्यूज मीडिया ग्रुप वतीने आपल्यासाठी शबनम न्यूज ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व शबनम न्यूजवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.